जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पाच मे इसवी सन सोळाशे सत्तावन्न, शिवरायांची कीर्ती साता समुद्रापार. सिंधू सागराच्या पाठीवर लाटांची टिपरी वाजवत साता समुद्रापलीकडे
पोर्तुगालच्या राजाला त्याच्या गव्हर्नरने छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती ऐकवली. या काळातील एक सुंदर आणि इतिहास आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे पत्र आज उपलब्ध आहे. पोर्तुगालच्या गव्हर्नरने आपल्या राजास लिहिलं, शहाजीराजेंचे पुत्र शिवाजीराजेंनी उत्तरेकडील मुलखात उपद्रव दिला आहे. त्यामुळे चौल येथे अधिकचे ऐंशी शिपाई बंदोबस्तासाठी पाठवावे लागत आहेत. पाश्चात्य श्री शिवचरित्रातला हा बहुधा पहिलाच उल्लेख असावा. शिवरायांचा दबदबा केवळ दख्खनपुरता मर्यादित नव्हता, तर तो साता समुद्रापार पोर्तुगीज सत्तेपर्यंतही पोहोचला होता, हे यावरून स्पष्ट होते. पाच मे इसवी सन सोळाशे त्रेसष्ट, सागरी सत्तेचा उदय आणि पोर्तुगीजांची सावधगिरी. गोव्याच्या पोर्तुगीज व्हॉइसरॉयने त्याच्या दख्खनमधील गव्हर्नरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या सागरी हालचालींबाबत सावध करणारे पत्र लिहिले. इसवी सन सोळाशे सत्तावन्नपासून छत्रपती शिवरायांनी कल्याण, दुर्गाडी येथून आरमार उभारण्यास सुरुवात केली होती. सातत्याने आरमार विस्तारत इसवी सन सोळाशे त्रेसष्टपर्यंत मराठ्यांनी अनेक बोटी तयार केल्या व उत्तर कोकणातील काही सागर किल्ले आपल्या ताब्यात घेतले. त्याचप्रमाणे दाभोळ, राजापूर यासारखी समृद्ध बंदरेसुद्धा मराठ्यांच्या आधिपत्याखाली आली होती. या हालचालींमुळे पोर्तुगीज सत्ताधीशांची धास्ती वाढली होती. याचेच प्रति प्रतिबिंब या पत्रातून दिसून येते. पाच मे इसवी सन सतराशे शेहेचाळीस, पोर्तुगीजांनी हलणे किल्ला घेतला. गोमा सावंत यांचा पराक्रम. पाच मे सतराशे शेहेचाळीस रोजी पोर्तुगीजांनी सावंत घराण्याचा हलणे किल्ला ताब्यात घेतला. या लढाईत सदाई किल्ल्याचा किल्लेदार गोमा सावंत याने अतुलनीय पराक्रम गाजवला. हलणे किल्ला गमावल्यानंतर पोर्तुगीज सैन्याने पुढे डिचोली किल्ल्यावर चाल केली. हा किल्ला पोर्तुगीजांच्या ताब्यात जाणे अटळ असल्याचे लक्षात घेऊन सावंतांनी पुढील धोका टाळण्यासाठी तो किल्ला मोडून निकामी केला. हा निर्णय तत्कालीन सैन्यशक्ती व भूराजकीय डावपेचांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरला.